सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूस येथे अहिल्यादेवी होळकर युवा प्रतिष्ठानच्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर युवा प्रतिष्ठान व समस्त धनगर समाज पलूस यांच्या वतीने लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरासाठी हिंदरत्न प्रकाश बापू पाटील ब्लड सेंटर सांगली यांचे मोलाचे सहकार्य लाभले. संयोजन युवा प्रतिष्ठानचे हिम्मत शिसाळ, पप्पू बंडगर, दाजी शिसाळ, सुजित शिसाळ, प्रशांत लेंगरे, पियुष शिसाळ, विशाल शिसाळ, सुधीर शिसाळ, किरण शिसाळ, अमर शिसाळ, सचिन निकम, सूरज ढाळे, सुदाम बंडकर, भास्कर शिसाळ, सनी शिसाळ, ओंकार शिसाळ, शंकर शिसाळ, सूरज ढाले यांच्यासह सर्व पदाधिकारी यांनी केले.